ए थांब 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 थांब, ए बाजूला थांब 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 थांब. ए धनंजय, हे घे पैसे.
अरे परशा, तू अचानक कसं काय आलास?
अच्छा. अरे त्याचं काय झालं, कमळीच्या बापानं अचानक नोकरीवर लात मारली म्हणून अचानक आलो.
अच्छा अच्छा, आणि ते लोकनाट्य काय लिहितो त्याचं काय आलं?
आधी उदरनाट्य मग लोकनाट्य. अरे पोटा पाण्यासाठी नोकरी नको काय शोधायला?
अच्छा, म्हणून तिकडे आलास काय?
मग
राहायची सोय
आता हे काय विचारणं झालं? तुझ्याशिवाय दुसरीकडे राहीन का मी?
झालं झालं, म्हणजे मेलो मी. मेलो का मेलो?
तू का मेला?
या घराचा मालक नंबरी आहे. आपला सुद्या माहिती ना, सुद्या, त्याला इकडे राहायला दिलेलं नाही, चोरून ठेवला त्याला मी घरात.
मग
आणि आता तू आलास, झालं की नाही वांदे? आहेत की नाही वांदे?
अरे घाबरतोस कशाला? कोल्हापुरात असताना एवढ्या शेंड्या लावल्या, त्यात आणखीन एका शेंडीची भर.
तुझं काय जातंय बोलायला? माझी हजामत कर इकडे तो.
मी आलोय ना.
हळू
हळू हळू हळू हळू हळू हळू हळू.
मागून ये गपचूप.
हा
पटकन.
अरे परशा तू?
ओरडू नकोस. हा पण नोकरी शोधायला आला इकडे.
अरे पण त्या टकल्याचं काय?
त्याला मारगोळी दे, गनिमी काव्याने लढायचं. आपण सुध्याच्या वेळेला
हा हा सुद्या, ए उठव ना त्याला.
कशाला त्याने बडबडायला, मग उद्या सकाळी कळेल त्याला.
हो.
आला परशा, त्या छबुरावानं तुझं प्रकरण प्रत्यक्ष बघितल्यावर अजून दुसरं काय होणार होतं?
असा राग आला होता, वाटलं उचलावं आणि नदीत फेकून द्यावं साल्याला.
अरे पण आधी त्यांनीच तुला फेकलं ना. ए आता नोकरी शोधायला लाग ताबडतोब.
ते करणारच आहे, पण पैशाची गरज आहे.
हा
20 रुपये दे ना जरा.
मी 20 रुपये देऊ? <laughs> माझं पाकिट एकदम साफ आहे.
अरे हा धनंजय कमावताय ना. <laughs>
कमावत असलं तरी आता गमावत आहे. सगळा पगार मी केव्हाच गमावलाय.
थोडे तरी दे ना, 2.5 रुपये तरी दे.
5 रुपये सुद्धा मिळणार नाहीत, मिळणार नाहीत, मिळणार.
नाही ठीक आहे ठीक आहे.
सावकाश बोल नको.
हा, तर मी काय म्हणत होतो?
पेपर तयार आहे तुमचा, पेपर तयार आहे.
अरे वा, हा तिसरा माणूस कोण आहे?
कोण?
कोण काय?
हा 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 शंतनूचा मित्र आहे.
हा शंतनूचा मित्र आहे.
पहाटे तिथं अभ्यासाला आलाय.
हा हा
काय पहाटे केलेला अभ्यास चांगला लक्षात राहतो असं म्हणतात.
हा हा.
तुम्ही केला होता काय कधी अभ्यास?
काय
नाही.
काय हो, तुम्ही तिघे राहता इथे?
हा ठीक आहे जण.
चार कब्बशा कशा?
4
हम्म हम्म
2 कप चहा मला लागतो दररोज सकाळी, 2 कप चहा लागतो.
हा हा. होय काय? तुमचं म्हणजे आमच्या मंडळींसारखंच आहे म्हणायचं.
तुमच्या मंडळीचं असंच आहे.
हा, हा.
इलाज आहे ना त्याला, इलाजच नाही.
हो.
धनंजय माने इथेच राहतात का? ठक ठक.
अरे परशुराम, परशुराम, अरे ये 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 परशुराम, ये ये, अगदी वेळेवर आला. ये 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 ना ये.
हा माझा मित्र. मी तुम्हाला म्हटलं नव्हतं तो इस्रायलला जाणार आहे, तोच हा.
अरे वा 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 वा.
इस्रायल, हा हा, इस्रायलला, इस्रायलला जाणार आहे.
इस्रायलला, इस्रायलला.
कशाला जाणार आहे रे?
मी तुला सांगितलं नव्हतं त्या डायबिटीसच्या औषधाबद्दल?
हा,
तेव्हा तुम्हाला काय म्हणालास की त्याला 50 रुपये नाही 70 रुपये पडतील, 70 रुपये <laughs> म्हणालास ना, तेच घ्यायला आलाय.
हा हा, म्हणालो होतो, तेच न्यायला आलोय.
अच्छा अच्छा,
औषध घेणार ना तुम्ही?
आणायचंय तर?
आणायचंय ना?
हो, ऐकलं मी ते.
70 रुपये म्हणतोय.
हे हे घ्या 20 रुपये आणखी, लक्षात ठेवून घेऊन या औषध.
तुम्ही काय काळजी करू नका, औषध आणतो तो, वाट बघा.
हा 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 हा, बरं येतो परशुराम.
आणणार ना तो, म्हणजे काय? अरे वा,
हो, या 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 या.
हे घे 20 रुपये.
ते इस्रायलचं काय?
तुला काय करायचंय? 20 रुपये घे.
मला काय करायचंय? 20 रुपये मिळाले, इस्रायल गेलं बोंबलत.
तुमची क्वालिफिकेशन चांगली आहेत, तुमचं गाणंही मला आवडलं. तुम्ही उद्यापासून आमच्याकडे संगीत शिक्षक म्हणून जॉईन व्हा.
आभारी आहे.
अभिनंदन तुझं आणि माझं पण.
तुझं का?
तुझी नोकरी पक्की झाली आणि माझी उदारी पक्की झाली.
हा
काय डोकी पिकी फिरलीत काय तुमची?
का का का?
का का
काय त्या मालकाने ऐकलं तर आपली डोकी जागेवर राहतील काय?
अरे दादा, आज तर मालक आणि मालकीण चक्क नाटकाला गेले.
तिकीट काढून मग
अरे छे रे, फुकट पास मिळाले त्यांना.
हा, ते मरू दे, याची आनंदाची बातमी ऐक ना.
काय
अरे मला मुनिराज संगीत विद्यालयात नोकरी मिळाली.
काय सांगतोस काय सुद्या? कॉंग्रॅच्युलेशन.
ए, नुसतं कॉंग्रॅच्युलेशन काय करतोस? पार्टी झाली पाहिजे. बऱ्याच दिवसात गळ्याला शेक दिला नाही रे, आज रात्री होऊन जाऊ दे.
बाबानो, तुम्हाला तुमच्या गळ्याची जी काय शेकाशेकी करायची असेल ना ती बाहेर जाऊन करा. इकडे घरी दंगा नको आणि माझ्या अभ्यासात तर व्यत्यय मुळीच नको.
हो
ओके ओके परशा, सुद्या आपण बाहेर जाऊया, याला उगाच डिस्टर्ब नको.
हो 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 ना.
हा ठीक आहे, ठीक आहे,
ओके ओके.
ओके, चिअर्स.
ऐसी बात में दबा के जुली
जागा कळत नाही. बंगला बदलला की फाटक बदलले?
आपलाच बंगला
अरे मी खात्रीने सांगू शकतो की हाच बंगला आहे.
ए खरंच बदलले, फाटकाची कडी सापडत नाही.
फाटक सापडलं कडी कुठे?
ए आपण आज जाऊया, आपण आज जाऊया.
मी कडी घेऊन येतो आतनं.
अरे कुठे गेले? अरे कुठे गेले?
इकडे बघ,
कडी खालचीच आहे, मी उगाच वर चढलो. कशाला एवढी टीका करत नाही.
तुला सांगतो तो दारू पिऊ नको म्हणजे आते
पाय हळू हळू
हळू हळू हळू अवकाश
पायरी कुठे आहे? मी चढलो तुमच्या आधी.
अरे काय पडले रे?
मी काय पडलो नाही. थांब थांब, हळू हळू, धक्का मारू नका.
हळू हळू चाल, हळू.
हळू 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 हळू. संतनू, उठत नाही.
गाढ झोपला असणार शुंतनू, दार वाजव.
मी दरवाजा वाजवतो, थांबा.
वाजवतो.
शंतनू, तुम्ही हळू वाजवा, हळू तो उठेल.
शांतनू हळू.
शंतनू, शंतनू
शांतनू.
कोण रे रात्री बेरात्री दार वाजवत आहे? उगाच्या उगा. आलो आलो, दूधवाला आला एवढ्या लवकर.
आम्ही आहोत. काय शंतनू, इतका वेळ लावला दरवाजा उघडायला.
हो हो, काय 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 काय?
ए येडपट, दार वाजवायची वेळ आणली शुंतनू.
आवाज.
अरे साला बरं झालं थोड्या वेळातच उघडला दरवाजा, नाही तो खडूस मालक आला असता आणि दोन्ही हाताने वाजवायला.
मिस्टर माने,
मोठ्या भावाला नावाने हाक मारतो मग चावट. हळू हळू हळू, तो शेजारी टकलू कुत्रा आहे ना, भुंकत अंगावर येईल. हो हो हो.
टकलू कुत्रा
नको तू अंगावर.
आपण चार जण या खोलीत राहतो हे त्या टुकलूला कळेल ना शुंतनू. हे इतके दिवस त्या खुळ्याला बनवलं हे त्याला कळेल ना येड्या.
मी तुम्हाला सांगतो की
शंतनू, शंतनू, अरे काय ही काय तक्रार करण्याची वेळ आहे काय?
I say get out.
अहो काय चाललंय हे?
अरे
शंतनू, कोण आणली?
काय
चावट कोण
कोण आणली? माने, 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 तुम्ही हरामखोर आहात हो.
कोण कोण
चला चला, चालते हो माझ्या घरात दारू. चला चला चला, चालते हो, चालते हो, चालते हो आधी. चला चला, दारू पिऊन माझ्या घरात येतात. चला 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 चला.
अरे अरे स्पर्शा, सुधीर, अरे दादा,
कशाला?
लवकर
मिस्टर धनंजय माने, तुम्ही इतके हरामखोर असाल असं मला वाटलं नव्हतं.
कळलं तुमचं मत. हा पेपर
पेपर गेला खड्ड्यात. हा बघा, हा बघा, हा बघा, हे बरोबर बघितलंय त्याला. ये, ये, बाहेर बाहेर ये, बाहेर ये, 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 ये. आता आई म्हणतोस काय? हे बघा मी
आता धनंजय माने इथेच राहतात का?
हो हो, इथेच राहतात. मी चांगलं ओळखतो ना त्यांना.
अरे वा.
हरामखोर, नालायक, बेशरम, शरम नाही वाटत तुम्हाला?
आई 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 आई.
तुम्ही चौघ जण इथे चोरून राहताय, मला माहित नाही असं वाटलं का काय तुम्हाला?
नाही, काल मी तुम्हाला बोलणारच होतो.
मला काही एक बोलायचं नाही आणि काही एक ऐकायचं नाही. 4 दिवसाच्या आत खोली खाली करा हे सांगायला इथे आलेलो आहे मी.
खोली काल, माफ करा, काल आम्ही थोडासा घोटाळा केला.
हो ना,
थोडासा घोटाळा, थोडासा घोटाळा म्हणता, दारू पिऊन इथे दंगा करता, वर थोडासा घोटाळा म्हणता. मला काही एक ऐकायचं नाही, तुम्हाला सांगतोय.
हे बघा, वडीलकीच्या नात्यानं आम्हाला माफ करा, पुन्हा
हा,
माफ करा ना, होणार नाही, वाढवून देतो.
असं होणार नाही. वाटलं तर आम्ही भाडं तुम्हाला वाढवून देतो. तू थांबणार आहेस का? मला बोलायला देणार आहेस का?
हो हो, बोल बोल.
हे बघा,
तुम्ही किती थापा मारणार अजून मला?
मी तुमच्या पाया पडतो, माझ्या भावाच्या भविष्याचा जरा विचार करा.
तुम्ही जर आम्हाला हाकलून दिलं तर आम्ही जाणार कुठं?
तुम्ही रस्त्यावर राहा नाही तर गटारात राहा, मला काय करायचं आहे? तुमच्यासारख्या नालायक कोणक्यांना माझ्या घरात जागा नाही सांगून ठेवतो.
अहो पण मालक,
हे बघा, मी पोलिसात तक्रार करीन. हे बघा माने, बरी बरी आठवण झाली. तुम्ही ते 70 रुपये माझ्या औषधासाठी घेतलेले, परत द्या, परत द्या, परत द्या.
पण तुमचा डायबिटीज.
डायबिटीज करा खड्ड्यात. मी तुम्हाला सांगतोय माने, 4 दिवसाच्या आत खोली खाली करा, नाही तर तुमचं सगळं सामान रस्त्यावर फेकून देऊन सांगतोय. हा.
पण मालक.
आता काय करायचं रे?
दुसरी जागा शोधायला लागणार आणि काय करणार? मलाही रजा टाकावी लागणार बहुतेक. परशा तू आणि सुद्धा तू, तुम्ही दोघे जागा शोधायला लागा. तूही जागा शोध रे.
अरे पण दादा, माझा अभ्यास.
अभ्यास सांभाळून जागा शोधायची, इलाज नाहीये दुसरा.
अरे पण.